नमस्कार शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाची उन्हाळी, खरीप आणि रब्बी लागवड तंत्रज्ञान याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जमीन, हवामान, जमिनीची मशागत, त्याचबरोबर भरघोस उत्पन्न देणाऱ्या वाणांची निवड, पेरणीचा कालावधी, पेरणीची पद्धत, खत व्यवस्थापन, तण नियंत्रण, पाणी व्यवस्थापन आणि कीड आणि रोग नियंत्रणासाठी फवारण्या कुठल्या घेतल्या पाहिजे, त्याचबरोबर विद्राव्य खतांच्या फवारण्या कोणत्या, कधी आणि किती प्रमाणात घेतल्या पाहिजे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती भेंडी लागवडीविषयी. शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकासाठी जमीन निवडताना मध्यम त्याचबरोबर भारी प्रकारातील जमीन आपण निवडू शकता. जमिनीची पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली असावी. त्याचप्रमाणे जमीन कसदार असल्यास भेंडीचं पीक चांगलं येतं. जमीन भरकाळ असल्यास त्या जमिनीवर भेंडीचं पीक घेताना पाण्याचं विशेष नियोजन आपल्याला करावं लागतं. शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाची लागवड साधारणतः खरीप, उन्हाळी त्याचबरोबर रब्बी अशा तीनही हंगामामध्ये केली जाते. वीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसपर्यंतचं तापमान भेंडी लागवडीसाठी उत्तम असतं. भेंडी पिकासाठी उष्ण त्याचबरोबर दमट हवामान अनुकूल असतं. उन्हाळ्यात किडीचा प्रादुर्भाव हा इतर हंगामाच्या तुलनेत कमी असतो, त्यामुळं उन्हाळ्यात भेंडीचं पीक चांगलं येतं. म्हणून कृषी तज्ज्ञ बाकी हंगामापेक्षा उन्हाळी भेंडी लागवडीस जास्त प्राधान्य देतात. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम लागवडीखालील क्षेत्राची संपूर्ण नांगरणी करून घ्यावी. त्यानंतर कुळवाच्या दोन ते तीन पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करावी. सोबतच शेवटच्या पाळीदरम्यान चांगलं कुजलेलं शेणखत जमिनीत मिसळावं. त्यासोबतच निंबोळी पेंड दोन बॅग एकरी जमिनीत मिसळावं. शक्य असल्यास रोटावेटरच्या साहाय्यानं जमीन भुसभुशीत करावी. त्यानंतर काडी कचरा वेचून जमीन स्वच्छ करावी. शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी वाणाची निवड, योग्य वाणाची निवड करणं हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामध्ये आपण एक नंबरला जो वाण पाहणार आहोत तो आहे ॲडव्हान्टा कंपनीचा राधिका. हा वाण खूप लोकप्रिय आहे शेतकऱ्यांमध्ये. शेतकरी पहिली पसंत या वाणाला देत असतात. या वाणाला जास्त चांगला फुटवा असतो, एक्सपोर्टसाठी सुद्धा याचा वापर केला जातो. त्याचबरोबर याची लाईफ जास्त असते. या व्हरायटीचं उत्पन्नसुद्धा चांगलं मिळतं. या वाणाला मागणीसुद्धा जास्त असते. त्याचबरोबर या भेंडीच्या फळांचा रंग हा गर्द हिरवा असतो. आपल्याला उत्पादन हे पाच ते सहा टन प्रति एकर क्षेत्रामधून या वाणाचं निघत असतं.
त्याचबरोबर भरपूर फांद्या आणि मीडियम हाईट या वाणाची आपल्याला मिळते. त्याचबरोबर येलो वेन मोझॅक आणि लीफ कर्ल व्हायरससाठी मध्यम सहनशील असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर दोन नंबरचा वाण आहे तो आहे महिको कंपनीचा भेंडी नंबर दहा. तर हा सुद्धा आपण लागवड करू शकता. हा सुद्धा एक उत्कृष्ट वाण आहे. त्याचबरोबर तीन नंबरचा वाण आहे निर्मल सीड्स कंपनीचा जुली. हा सुद्धा वाण चांगला आहे. उच्च प्रतीची भेंडी मिळते, भेंडी खूप लागते, परंतु उन्हाळ्यामध्ये याला पाणी जास्त लागतं. त्याचबरोबर चार नंबरचा वाण आहे एलोरा कंपनीचा सुकन्या. या वाणाची सुद्धा भेंडीची प्रत ही चांगली असते, लुसलुशीत फळं मिळतात, भरपूर उत्पन्न निघतं. त्याचबरोबर चार नंबरचा वाण आहे नामधारी कंपनीचा सत्याहत्तर बहात्तर, एन एस सत्याहत्तर बहात्तर हा वाण आपण वापर करू शकता. ही सुद्धा एक नामांकित कंपनी आहे आणि याची सुद्धा फळं चांगली असतात. त्याचबरोबर ॲडव्हान्टा कंपनीचा जानी हा सुद्धा एक चांगला वाण आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचा सम्राट हा सुद्धा एक चांगला वाण आहे. त्याचबरोबर परभणी क्रांती हा सुद्धा एक वाण चांगला आहे. शेतकरी मित्रांनो, यापैकी एक कोणताही वाण निवडू शकता आणि आपण भरघोस उत्पन्न या वाणांचं घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, पेरणीचा कालावधी जर पाहिला तर भेंडी पिकाची लागवड साधारणपणे खरीप, उन्हाळी आणि रब्बी अशा तीनही हंगामामध्ये केली जाते. उन्हाळी हंगामात भेंडीची लागवड करताना वीस जानेवारी ते मार्च ज महिन्याच्या पहिल्या आठवड्यादरम्यान आपण करू शकता. त्याचबरोबर खरीप हंगामात लागवड करताना जून किंवा जुलै दरम्यान लागवड करावी. रब्बी हंगामात पेरणी करत असल्यास थंडीची सुरुवात होण्यापूर्वी आपल्याला लागवड करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, पेरणीची पद्धत जर पाहिली तर भेंडी पिकाची लागवड करताना सरी वरंब्यावर टोकन पद्धतीनं लागवड करू शकता. यासाठी दोन ओळीतील अंतर हे दोन फूट म्हणजेच साठ सेंटीमीटर ठेवायचं आहे. त्याचबरोबर दोन रोपातील अंतर हे एक फुटाच्या दरम्यान आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपण दुसरं अंतरसुद्धा या ठिकाणी वापर करू शकता. दोन ओळीतील अंतर हे तीन फूट म्हणजेच नव्वद सेंटीमीटर ठेवायचं आहे आणि दोन रोपातील अंतर हे एक फूट ठेवायचं आहे. त्या अंतरात वाढ केल्यानं हवा खेळती राहते आणि उत्पादनात सुद्धा वाढ होते. एक ते दीड किलो एकरी या प्रमाणात बियाण्याचं प्रमाण आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाची लागवड करत असताना खत व्यवस्थापन करणं फार महत्त्वाचं असतं. लागवडीसोबत एकरी सिंगल सुपर फॉस्फेट एक बॅग, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस एक बॅग अधिक मॅग्नेशियम सल्फेट सहा ते आठ किलो या प्रमाणात आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर तीस ते पस्तीस दिवसांनी युरिया वीस ते पंचवीस किलो अधिक दहा सव्वीस सव्वीस एक बॅग प्रति एकरसाठी दुसरा डोस द्यायचा आहे. त्याचबरोबर तिसरा डोस नव्वद दिवसांनी द्यायचा आहे. युरिया वीस ते पंचवीस किलो त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस एक बॅग या प्रमाणात प्रति एकर क्षेत्रासाठी आपण खत व्यवस्थापन करायचं आहे. त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून आपण एन पी के विद्राव्य खत आणि मायक्रोन्यूट्रिएंटचा वापर या ठिकाणी करू शकता. वाढीच्या अवस्थेमध्ये आपण एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 ऐंशी ते शंभर ग्राम अधिक मायक्रोला हे चाळीस ते पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. त्याचबरोबर आपण या ठिकाणी साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर काही किडीची सुरुवात असेल किंवा अंडीनाशक म्हणून आपण प्रोफेक्स सुपर हे तीस मिली कीटकनाशक या ठिकाणी मिक्स करू शकता, जेणेकरून अळीचा अटॅक हा आपल्याला भविष्यामध्ये कमी राहील. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर फुलांची सुरुवात झाल्यानंतर आपल्याला बारा एकसष्ट झिरो एन पी के विद्राव्य खत याची फवारणी घ्यायची आहे. हे आपण ऐंशी ते शंभर ग्रॅम अधिक आर सी एफ कंपनीचं मायक्रोला चाळीस ते पन्नास मिली अधिक साफ हे बुरशीनाशक तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. त्याचबरोबर प्रोफेक्स सुपर आपण पहिल्या फवारणीमध्ये वापरलं नसेल तर आपण या ठिकाणी वापर करू शकता तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये. त्याचबरोबर तिसरी फवारणी घ्यायची आहे. फुलातून फळामध्ये रूपांतर लवकर व्हावं आणि चांगल्या प्रतीची फळं आपल्याला मिळावी. झिरो बावन्न चौतीस ऐंशी ते शंभर ग्राम अधिक चाळीस मिली आर सी एफ कंपनीचं मायक्रोला अधिक साफ हे बुरशीनाशक तीस ग्राम. त्याचबरोबर अळीचा वगैरे काही अटॅक होऊ नये किंवा झालेला असेल तरी कव्हर व्हावा यासाठी आपण प्रोक्लेम हे कीटकनाशक आठ ते दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि याची फवारणी आपल्याला भेंडी पिकावर करायची आहे. शेतकरी मित्रांनो, जमिनीच्या पोताप्रमाणे किंवा मगदुराप्रमाणे पाण्याचं व्यवस्थापन करायचं आहे. हलक्या जमिनीत पाण्याचा ताण पडू देऊ नये. हलक्या जमिनीस पाणी देताना पाच ते सहा दिवसाच्या फरकानं पाणी द्यायचं आहे. त्याचबरोबर मध्यम त्याचबरोबर भारी जमिनीस पाणी देताना आठ ते दहा दिवसाच्या फरकानं पाणी द्यायचं आहे. फुलोरा अवस्थेत तर त्याचबरोबर भेंडी भरण्याच्या अवस्थेत पिकाला पाण्याचा ताण पडू देऊ नये. पाण्याचं योग्य नियोजन केल्यास पिकाच्या वाढीस त्याचा फायदा होऊन उत्पादन वाढीस त्याचा फायदा होतो. शेतकरी मित्रांनो, किडीच्या त्याचबरोबर कीटकनाशकांच्या प्रादुर्भावापासून भेंडी या पिकाचं संरक्षण करण्यासाठी आप आपल्याला फवारणी नियोजन करणं आव आवश्यक असतं. त्याचबरोबर भेंडी या पिकावर साधारणतः केवडा, दह्या आणि भुरी या रोगाचा अटॅक होत असतो. त्याचबरोबर पांढरी माशी, मावा, तुडतुडे या किडींचा सुद्धा अटॅक होत असतो. शेतकरी मित्रांनो, भुरी या रोगामध्ये झाडाच्या पानावर पांढरे डाग पडतात. यावर उपाय म्हणून आपण शेतकरी मित्रांनो नागार्जुना कंपनीचं आंतरप्रवाही बुरशीनाशक इंडेक्स, ज्यामध्ये मायक्लोब्युटॅनिल दहा टक्के डब्ल्यू पी हा कंटेंट असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण याची फवारणी तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन करू शकता. त्याचबरोबर शेंडे अळी आणि फळ अळीच्या नियंत्रणासाठी आपण प्रोक्लेम हे कीटकनाशक आठ ते दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता किंवा फेम हे कीटकनाशक पाच मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पांढरी माशी आणि मावा या किडीचा सुद्धा आपल्याला या पिकावर प्रादुर्भाव दिसून येतो. या या नियं याच्या नियंत्रणासाठी आपण ॲक्ट्रा पाच ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लाल कोळीच्या नियंत्रणासाठी सल्फा बूस्ट तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण भेंडी पिकाचं योग्य नियोजन केलं तर आपल्याला भरघोस उत्पन्न मिळतं. शेतकरी मित्रांनो, भेंडीचा दर सध्या चाळीस ते ऐंशी रुपये किलोपर्यंत चाललेला आहे. शेतकरी मित्रांनो, भेंडी पिकाचं योग्य नियोजन करून आपण एकरी सहा ते आठ टन उत्पन्न जर काढलं आणि आपल्याला भेंडी पिकाचा जर चाळीस रुपये जरी सर्वसाधारण दर सापडला तरी आपल्याला भरपूर पैसे या पिकापासून मिळणार आहेत. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.